नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता किचनमध्ये बसलेला असतो. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण मीरा आज त्याला खूप बोललेली असते. त्याला सगळे ते मीराचे शब्द आठवत असतात. तेव्हा सत्या इथे टेन्शनमध्ये विचार करत असतो. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊ म्हणत असतात, हा सत्या गेलाय खरा सासूरवाडीला, पण सासूरवाडीचाच झाला की काय? एक फोन बी केला नाही, काय नाही, कधी येतोय? मी त्याला फोन करूनच बघतो, असे म्हणून सुधाकर भाऊ आता सत्याला फोन करतात. सत्या आता बापाचा फोन येताच लगेच सगळं काही टेन्शन बाजूला ठेवून आता मूड बदलवतो आणि बापाशी बोलू लागतो. तेव्हा आता लगेच सत्याला सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे तुला काही बापाची आठवण वगैरे येते की नाही? आणि तिकडं समद कसं आहे, ठीक आहे ना? तेव्हा सत्या म्हणतो, हो हो बाप, इकडे खूपच मज्जा येते. तेव्हा लगेच सत्याला आता सुधाकर भाऊ म्हणत असतात, पण तुला सगळं बरं वाटतंय ना तिथे, तुला करमतंय ना? तेव्हा सत्या म्हणतो, हो बाप, सासू माझा खूप लाड करायली आणि तिने तर मला एक शर्ट पण गिफ्ट दिला. आणि बाप तुला सांगतो, मी धूमकेतूबरोबर देवळात गेलो होतो, तिथे मला आरतीचा मान मिळाला. हे सगळं आयुष्य जगून बाप मला खरंच खूप भारी वाटला. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे हे सगळं ठीक आहे, पण इकडे बापाला लेकाची आठवण व्हायली, त्याचं काय? कधी येणार आहेस तू? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो बाप, मी येणारच आहे, आता थोडे दिवस राहिलेत. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, घाई करू नको, मीराच्या मनासारखं होऊ दे, तिला पाहिजे तेवढे दिवस तिकडं राहू दे. कसं आहे ना, तिची इच्छा महत्त्वाची, त्यामुळे ती म्हणेल तेव्हाच आहे, घाई करू नको. तर आता लगेच सत्या म्हणतो, हो बाप, धूमकेतू म्हणेल तसंच करायलोय मी. तेव्हा आता सुधाकर भाऊ लगेच फोन ठेवतात. तेव्हा सत्या मनाशीच म्हणतो, बाप इकडे काय चालू आहे, कुठल्या तोंडाने सांगू, मला तर कळतच नाही आहे. आता मात्र सुधाकर भाऊ खूपच खुश झालेले असतात, कारण सत्या खरंच सासूरवाडीला एकदम व्यवस्थित राहतोय, बरं झालं. त्याच वेळेस रवी येतो आणि आता आपल्या आईला जोरजोरात आवाज देऊ लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अरे रवी, तुझी आई अजून आलीच नाही, पार्वती मावशीकडे गेली ना. तेव्हा रवी म्हणतो, हो का, एवढी काय आजारी पार्वती मावशी? तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब मी ना निरूपाला फोनच करतो. पण निरूपा काही फोन उचलत नाही. मग आता सुधाकर भाऊ रवीला बोलतात, थांब, निरूपा काही माझा फोन उचलणार नाही असं वाटतंय, मी पार्वती मावशीलाच फोन करतो. आता सुधाकर भाऊ लगेच पार्वतीला फोन लावतात. आता फोन लावता सुधाकर भाऊ विचारू लागतात, मग पार्वती तब्येत कशी आता? तेव्हा आता लगेच पार्वती म्हणू लागते, काय, कुणाची तब्येत? आता मात्र लगेच सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच पार्वती मनाशीच विचार करू लागते, म्हणजे नक्कीच माझ्यावर काहीतरी लिंबू मारलं या निरूपाने, काय सांगितलंय माझ्याबद्दल? तर आता लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं तुला बरं वाटत नाही ना? तेव्हा आता पार्वती म्हणू लागते, हो.
खूपच छातीत धडधडायले, कसं तरीच होतंय हा. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण तुला तर. तेव्हा लगेच आता पार्वती मनाशीच म्हणते, म्हणजे काहीतरी वेगळं सांगितलंय का? मग आता पार्वती म्हणू लागते, हो ना, पोटात असं गडगड गडगड वाजतंय, उलट्या होत आहेत, जुलाब होत आहेत, असं तोंडात ना अन्नाचा कणही जात नाही, काही खावंसच वाटत नाही. त्याच वेळेस आता दरवाजातून निरूपा आलेली असते. तेव्हा आता पार्वतीचं हे सगळं बोलणं ऐकताच निरूपा पटकन सुधाकर भाऊंच्या हातून फोन हिसकावून घेते आणि म्हणते, अगं पार्वती मी पोचले घरी आणि तू गोळ्या वगैरे घेतल्या ना, गोळ्या घेऊन आराम कर बरं का, जास्त बडबड करू नको आणि फोन बंद कर आणि गोळ्या घेऊन झोप, तू आता बरं वाटेल, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा तू तर म्हणाली होती की पार्वतीला ताप आलाय म्हणून, आणि ती तर वेगळंच सांगत होती की तिला असं छातीत धडधडायलंय. तेव्हा निरूपा म्हणते, अहो होतं कधी कधी ताप येत असं. मग तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणतात, मग जेवली का ती, जेवली तुझ्या हातचं जेवण? तेव्हा निरूपा म्हणते, हो, असं चाटून पुसून डबा हाणलाय तिने माझ्या हातचा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण तिला तर जुलाबन उलट्या होत आहेत ती म्हणे, आणि तोंडात तर अन्नाचा घासही जात नाही ना, मग कसं खाल्लं? तेव्हा निरूपा बोलते, अहो माझ्या हातचं टेस्टी जेवण असतं ना, ते तिला खूप आवडलं, आता बघा ती लवकरच बरी होईल, असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. पण मात्र सुधाकर भाऊ तिच्या या बोलण्याचा विचार करू लागतात. तर इकडे मीरा आता किचनमध्ये जोरजोरात भांडी आदळत असते. त्याच वेळेस आता मधू आणि तिची आई तिथे येतात. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, मीरा तू आज जावई बापूंना जे काही बोलली ते मला नाही आवडलं, सगळं ऐकलंय मी, अगं यात त्यांची काहीही चूक नव्हती. तेव्हा मीरा म्हणते, अगं आई बोलू नको तर काय करू, तूच सांग बरं, त्यांच्या या अशा वागण्यामुळे सुजित कुमारने आपल्याला घराबाहेर जायचं सांगितलं ना, बघ इतक्या दिवस मी निस्तरत होते ना, मग मी बघितलं असतं. तेव्हा मीराची आई म्हणते, नाही, आज त्यांनी तुमच्या नात्याचं कर्तव्य पार पाडलंय, आज जर त्यांनी काही केलं नसतं आणि हे सगळं ते हातावर हात धरून जर बघत बसले असते ना, तर मला खरंच खूपच वाईट वाटलं असतं. पण आज मला खूप त्यांचा अभिमान वाटतोय, कारण सुजित कुमारची चूक होती, त्यांनी तुझा हात पकडला होता, त्यामुळे आजच त्यांना त्यांची लायकी दाखवून दिली. बघ त्या सुजित कुमारने आज फक्त तुझा हात पकडला होता, उद्या काय केलं असतं? बरं झालं जावई बापूंनी लगेचच्या लगेच त्याला धडा शिकवला. तेव्हा मधू म्हणू लागते, अगं आई आजचं संकट टळलंय, पण उद्या सकाळचं काय, त्याचा कोण विचार करणार? तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, म्हणून तर सगळं टेन्शन आलंय ना उद्याचं, म्हणून मी त्यांना एवढं बोलले. बघ आता हा सुजित कुमार सकाळी लवकरच येईल, काय करायचं? तेव्हा आता मीराची आई म्हणू लागते, सुजित कुमारचं भाडं थकलंय ना, मग त्याला भाडं हवंय ना, जर आपण भाडं दिलं तर तो कशाला आपल्याला घराबाहेर काढेल. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, आई आपल्या किती उधाऱ्या बाकी आहेत सांग बरं. तेव्हा आई म्हणते, आपल्याला ना त्याची लिस्ट बनवावी लागेल, भरपूर उधाऱ्या बाकी. तेव्हा लगेच मीरा म्हणते, मग आई आपण ती लिस्ट बनवूया आणि सकाळी सगळ्यांच्या घरी जाऊन पैसे गोळा करूया आणि त्या सुजित कुमारच्या तोंडावरती मारूया, म्हणजे एकदा भाडं दिलं म्हणजे तो कशाला काढेल आपल्याला घराबाहेर. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, बघ मधू, जिथे आपली मीरा आहे ना तिथे असा मार्ग काढते ती, आणि आता सगळं काही ठीक होणार आहे. आपण सकाळीच त्या सुजित कुमारचे सगळे पैसे देऊन टाकू, असे म्हणून आता लगेच मीरा, तिची आई, मधू तिघेही इथे वहीवरती लिस्ट बनवत असतात, पैसे कुणाकुणाचे राहिले ते. त्याच वेळेस सत्याही तिथे विचार करत असतो. आता मात्र सत्यालाही आठवतं, त्याने त्याच्या भरपूर मित्रांना बऱ्याच वेळा पैसे उसने दिलेले असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आई हे सगळे मिळून 7,500 रुपये होतात, आपण एवढे त्या सुजित कुमारला देऊया आणि थोडीशी मुदत वाढवून घेऊया, म्हणजे मग तरी चालेल ना. तेव्हा मीराची आई म्हणते, हो मग उद्या सकाळीच जावं लागेल. तेव्हा मीरा म्हणते, तू काळजी करू नको, मी जाईल. त्याच वेळेस मधू बोलते, अगं ताई तू माहेरवाशीण आहे ना, तू कशाला जातेस, मी जाईल. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मी पण आहे ना माझ्या मित्रांकडे जातो आणि आत्ता पैसे घेऊन येतो, मी बऱ्याच वेळा त्यांना मदत केलेली आहे. तेव्हा मीरा बोलते, हो एवढ्या रात्रीला कुठे चाललात तुम्ही आणि एवढ्या रात्री कोण पैसे देणार आहे तुम्हाला? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ मी जेव्हा एकटा असतो ना तेव्हा हे मित्र माझ्या मदतीला येतात, त्यामुळे या संकटाच्या वेळेस ते मला नक्की मदत करतील. तेव्हा मीरा बोलते, अहो ते दारू पिण्यासाठी बसायला एकत्र येतात ना, असं संकट आल्यानंतर कोणीही मदतीला नाही येत, त्यामुळे नका जाऊ तुम्ही. तेव्हा सत्या बोलतो, सासू तूच सांग, आपल्याला पैशाची गरज आहे ना, मग पैसे आत्ताच गोळा करायला हवे की नाही, मी आत्ता जाऊन येतो, तुम्ही काळजी करू नका कसलीच. तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, ठीक आहे पण लवकर या, असे म्हणून सत्या घराबाहेर पडलेला असतो. आता सत्या घरातून बाहेर जाताच आपल्या मित्रांना फोन लावतो आणि कुठे विचारतो तिथेच थांबा, मी येत आहे तुम्हाला भेटायला, असे म्हणत असतो. तेच आता सुजित कुमार व त्याची गुंड इथे गाडीच्या आड लपवून बसलेले असतात. सत्याला घराबाहेर पडलेलं बघताच सुजित कुमार म्हणतो, आता हीच वेळ आहे या सगळ्यांचा बदला घेण्याची, असे म्हणून आता ते इकडे वरती मीराच्या घरी निघालेले असतात. तर इकडे मीराची आई दादांच्या फोटोसमोर उभी राहून रडत असते. आता मात्र मीरालाही खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मीरा लगेच ताटामध्ये तांदूळ घेऊन येते आणि मधूकडे देते. आता मधू लगेच आईजवळ जाते आणि म्हणते, आई आपण मस्त खिचडी भात बनवूया आणि सगळेजण खाऊया. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, नाही गं बाई, इथे एवढं मोठं टेन्शन आहे आणि कुठे जेवते.
त्याच वेळेस आता लगेच मीराची आई दादांच्या फोटोकडे बघत म्हणत असते, खरंच आज तुमची खूप कमी जाणवली. तुम्ही जर असते तर या सगळ्यातून मार्ग काढला असता. आज मी एकटी पडले हो, असे म्हणून रडू लागते. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणते, आई तू काळजी करू नको, आता आपण सकाळी सगळी उधारी गोळा करणार आहोत की नाही, मग आपण त्या सुजित कुमारला भाडं देऊन टाकूया, तू नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस राज आता तिथेच पलंगावरती गेम खेळत असतो. त्याचं मात्र या सगळ्याकडे काही लक्ष नसतं. तेव्हा लगेच आता मधू म्हणते, हो आई तू टेन्शन घेऊ नको, आता सकाळी मी सगळे पैसे जमा करणार आहे ना. तेव्हा तिची आई म्हणू लागते, तू सगळ्या लोकांना सांगा आपली अडचण काय येते, खरंच आम्हाला आत्ता पैशाची खूप गरज आहे, असं खरंच म्हण का मी येऊ तुझ्याबरोबर. तेव्हा मीरा म्हणते, नाही आई, मधू करेल सगळं व्यवस्थित, तू नको काळजी करू. आता लगेच मीराची आई मीराला मिठी मारते आणि रडत असते. त्याच वेळेस लगेच मीराची आई तिला म्हणू लागते, पण याला कधी जाणीव होणार आहे, बघ ना घरात एवढं सगळं चालू आहे आणि हा सारखा आपला मोबाईलमध्ये बघत असतो. आता मात्र राज भडकतो आणि म्हणतो, बोला मलाच बोला, हे सगळं तुमच्या त्या जावयामुळे झालंय, कशाला आणलं त्याला आपल्या घरी, उगाच 2 दिवस आला पण कटकट झाली डोक्याला निसती, आणि आता माझ्यावरती कशाला येत आहे, आता निस्तरा तुमचं तुम्ही. त्याच वेळेस दरवाजा ठोठावतो. तेव्हा मीरा म्हणते, बहुतेक हे आले वाटतं, थांब आई मी दरवाजा उघडते, असे म्हणून मीरा दरवाजा उघडते. तेच इकडे सुजित कुमार आलेला असतो. आता त्याची माणसंही असतात. तेव्हा दरवाजे उघडता सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा तुझा चेहरा दिसला की दिवसच खूप सुंदर जातो. तेव्हा आता त्याचा माणूस म्हणू लागतो, अहो बॉस पण आता रात्र आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, मग काय झालं, रात्रही चालेल मला, मीरा तुला चालेल का? आता मात्र मीराची आई राजला म्हणू लागते, अरे राज बघत काय बसलाय, ते लोक घरात शिरलेत, कर ना काहीतरी, बोल ना त्यांना, जा ना. तेव्हा राज म्हणू लागतो, मी काही तुझ्या जावयासारखं गुंड नाही आहे त्यांच्याशी मारामारी करायला. त्याच वेळेस सुजित कुमार मीराच्या आईला म्हणू लागतो, ए म्हातारे उगाच कशाला बडबड करतीस ग, गप्प बैस, जास्त बडबड जर केली ना तुझे अख्खे दात घशात घालीन ना, अख्खे दात इथल्या इथे पाडीन, मग तुझं नाव काय ठेवावं लागेल. तेच त्याचा माणूस म्हणू लागतो, मग आपण तिचं नाव ना दातपडकी म्हातारी ठेवूया. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो, पण हे नाव घेण्याची वेळ येणारच नाही आहे, कारण आता ही म्हातारी आणि हिचे सगळे पोरं माझं घर सोडून जाणार आहे ना. तेव्हा मीरा म्हणत असते, असं नका करू मालक, आम्ही तुमचे सकाळीच घर भाड्याचे सगळे पैसे देणार आहोत, प्लीज आम्हाला थोडीशी मुदत द्या ना, सकाळपर्यंत मुदत द्या. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, काय मी मुदत देणार? नाही नाही नाही, आता माझा मूडच नाही, आता मी निर्णय बदलावला, तुम्ही आत्ताच्या आत्ता घर खाली करायचं. तर सोसायटीतील आजूबाजूचे सर्व लोक जमा झालेले असतात. त्याच वेळेस सावंत काका म्हणू लागतात, अहो पण एवढ्या रात्री कुठे जाणार ते? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ए तुला काय करायचंय, चल हो बाजूला तू, आणि जर कोणी यांच्या मदतीला आलं ना बघा.
तो सुजित कुमारच्या मध्ये आडवा येईल, मग त्यालासुद्धा हे घर सोडावं लागेल. आता मात्र कोणीही त्यांच्या मदतीला येत नाही. तर आता मीराची आई, मीरा सर्वजण खूपच टेन्शनमध्ये असतात. तर इकडे सत्याही आपल्या मित्रांकडे उधारी मागत असतो, पण कोणीही मदत करायला सध्या तयार नसतं, कारण कुणाकडेही पैसे नसतात. सत्याही इकडे पैसे शोधत हैराण झालेला असतो. तर इकडे मीरा आता सुजित कुमारला हात जोडत असते आणि म्हणत असते, प्लीज मालक असं नका करू. पण मात्र सुजित कुमार व त्याची सर्व माणसं मीराचं सगळं सामान आता घराबाहेर फेकत असतात. त्याच वेळेस मित्रांनो आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता दादांच्या फोटोला सुजित कुमार हात लावणार, तेच मीरामध्ये चल हो बाजूला, माझ्या दादांच्या फोटोला हात लावणं दूरच, त्याच्याकडे बघायचं नाही आहे. आता मात्र मीरा आणि सत्या मिळून या सगळ्यातून काय मार्ग काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.